नमस्कार सर्व ताईंना. आज व्हिडिओला दुपारी सुरुवात केलेली आहे. तिसऱ्या श्रावण सोमवाराच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. आज तुम्हाला सकाळपासून आता भेटत आहे, कारण साड्यांना फॉल आणायला गेले होते. तुमच्यासोबत पण शेअर करणार आहे. कमी वेळामध्ये आपण जास्त साड्यांना फॉल कसे लावू शकतो.
आंघोळ केली तुझी?
इथपर्यंत पुस, इथपर्यंत तुझ्या.
पुसलं बाळ मी तिला मग.
नाही ग, पाय घाण आहे दिसतंय ना, त्यामुळे म्हणतो.
कशाला घाण होती ग? आंघोळ केली, घाण होती.
खालून पुस ग, तशी नाही हा.
मध्ये देवाचे दिवे लावण्यासाठी तेल काढून घेते. ती घासायची राहूनच गेली होती आणि खूप चिकट पण झाली होती, त्यामुळे आज ती घासून घेतली. ह्या कॅटलीच्या खाली अशी प्लेट ठेवते, म्हणजे जे काही तेल सांडेल ते ह्या प्लेटमध्ये होतं. आणि तुळशीचा दिवा पण घासून घेतला आहे. भांडे घासतानाच ही देवाची भांडी पण मी घासून घेतली. साडीला मी धनश्रीचा फॉल लावते. खूप चांगला फॉल आहे. बऱ्याच वर्षापासून मी हाच फॉल यूज करते. ज्या ताई मशीनचे काम करत असतील किंवा साडीला फॉल लावत असतील त्या ताईंना माहितीच असेल की कुठला फॉल चांगला असतो. खूप सारे फॉल जर आणले तर ते एकत्र मी कधीच धुत नाही, कारण एकत्र जर धुतले तर एका फॉलचा कलर दुसऱ्या फॉलला लागतो. मी एक एक करून असे फॉल धुते. फॉल धुतल्यानंतर मी पूर्ण फॉल वाळू देत नाही, वल्ल्या फॉललाच इस्त्री करते. वल्ल्या फॉलला जर इस्त्री केली तर तो फॉल आपला छान लागतो. जास्त वेळ पण लागत नाही आपल्याला मशीनवर फॉल लावायला आणि हातशिलाई करताना पण पटकन हातशिलाई होती. मी अशाच पद्धतीने साडीला फॉल लावत असते. कमी वेळामध्ये आपण जास्त साड्या करू शकतो अशा पद्धतीने जर फॉल लावले तर. मी वल्ल्या फॉललाच इस्त्री करते, फॉल जास्त वाळू देत नाही. वल्ल्या फॉलला जर इस्त्री केली तर आपला फॉल प्लेनमध्ये बसतो आणि मशीनवरती पण फॉल लावताना जास्त वेळ लागत नाही, पटकन फॉल लावून होतो. अशा पद्धतीने जर आपण फॉल लावला तर आपण जास्त साड्या करू शकतो. साडीला हातशिलाई करायला पण आपल्याला जास्त वेळ लागत नाही, अगदी कमी वेळामध्ये हातशिलाई होते. मशीनवरती फॉल लावताना साडीचा पदर आणि फॉलचा पदर मी एकत्र एका हातामध्ये धरते आणि जेवढा आपला हात लांब जाईल तेवढा मी मशीनवरती फॉल लावून घेते. तुम्हाला दिसत असेल की मी कशा पद्धतीमध्ये मशीनवर फॉल लावत आहे ते. हातशिलाईसाठी आपण अगदी बारीक सुई आणि लांब सुई घ्यायची, त्यामुळे काय होतं, कमी वेळ लागतो हातशिलाईला. हातशिलाई करताना खाली मी ताट घेते, मी ताटावरतीच साडीला हातशिलाई करते. मला ती सवय लागलेली आहे. तुम्ही पण अशा पद्धतीने करून बघा. ज्या ताई नवीन असतील त्यांना पण जमेल. खूप सोपी पद्धत आहे ताटावरती हातशिलाई करण्याची. पिकोची मशीन जेव्हा मला साड्यांना फॉल लावायची असेल किंवा पिको करायची असेल त्याच वेळेस मी बाहेर काढते, नाहीतर पिकोच्या मशीनचा वरचा गट्टू मी ठेवून दिलेला असतो, कारण टेरेसमध्ये खूप सारा पसारा होतो आणि तो पसारा मला काही आवडत नाही. त्यामुळे मला जेव्हा काम असेल त्याच वेळेस मी मशीन बाहेर काढते.
अशा प्रकारे मी सगळ्या साड्यांना फॉल लावत असते. मी सगळ्या साड्यांना फॉल लावून घेतले. त्यानंतर लगेचच टेरेसमध्ये जो कचरा झालेला होता तो जाळून घेतला, भरून घेतला आणि डस्टबिनमध्ये लगेच टाकून दिला. तसाच जर ठेवला तर तो बघून मला खूप चिडचिड होते आणि असा जर पसारा बघितला तर मला खूप राग येतो.
ही सगळी भांडी दुपारची आहे. मशीनवर बसलं की अशी घरातली कामं राहतात. आणि या दह्यामध्ये केस निघालं होतं म्हणून हे काही खाल्लेलं नाही. आता मला चहा बनवते आणि तिथे मिस्टरांना म्हटलं चला आपण चहा पिऊ माझ्यासोबत, तर नको म्हणले, ते गेले त्यांच्या साईटवरती. साड्याला फॉल लावून झाले. आता पहिला चहा पिते. आता त्याच्यानंतर किचनमध्ये थोडा पसारा आहे तो आवरते. सगळं आवरून ठेवलेलं होतं तरी पण मुलं असं काहीतरी खाल्लं की भांडी बेसिनमध्ये टाकून ठेवतात, काय घेतील ते तिथंच पडू देतात. घासलेली भांडी पण मांडायची आहे अजून. असं जर मशीनवर बसून काम करत राहिले तर किचनमध्ये असाच पसारा होतो. किती आवरून ठेवलं तरी मुलं काही खायला घेतलं की ते तसंच बेसिनमध्ये टाकून ठेवतात.
आज काही तुम्हाला सकाळी देवाची पूजा दाखवली नाही. आज शिवामूठ हिरवे मूग वाहायचे होते, ते पण मी सकाळीच वाहून घेतले होते. देवाची पूजा माझी सकाळीच झालेली होती. संध्याकाळी मला देवांना दिवाबत्ती करायची होती, कारण दिवाबत्तीचा टाईम झालेला होता. त्यामुळे मी सर्व देवांजवळ दिवे लावून घेतले. घराबाहेर दिवा, तुळशीजवळ दिवा, शमीच्या झाडाजवळ दिवा, असे दिवे मी रोज लावत असते. शिरा, चपाती आणि छोल्यांची भाजी असा मी संध्याकाळचा स्वयंपाक बनवलेला आहे. त्यांच्या भाजीची रेसिपी तुम्हाला पहिले पण दाखवलेली आहे, त्यामुळे आज नाही दाखवली. हे संध्याकाळी घरी येताना काहीतरी मुलांना खायला घेऊन येतात. आज पण त्यांनी आणलेले आहे. दाखवते तुम्हाला काय आणलेले आहे ते. या तुम्ही पण जेवायला. आजचा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्या ताईंचे मनापासून धन्यवाद. आजच्या व्हिडिओचा इथंच एंड करते. परत भेटू उद्याच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, शुभरात्र.